दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांनी एकेकाळी मराठीसह हिंदी चित्रपटही गाजवले. महाराष्ट्रातल्या रसिक प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत असलेले लक्ष्मीकांत बेर्डे आज आपल्यात नसले तरी त्यांच्या आठवणी कायमच स्मरणात आहे. त्यांचा जीवन प्रवास हा नवोदित कलाकार मंडळींसाठी नेहमीच प्रेरणादायी ठरणारा आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचा मुलगा अभिनय बेर्डेने काहीच वर्षांपूर्वी अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. त्याचा ती सध्या काय करते हा चित्रपट बराच गाजला. त्यानंतर अनेक चित्रपटातून अभिनयने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. सध्या तो आजीबाई जोरात या नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनयनंतर लक्ष्मीकांत बेर्डे यांची मुलगी स्वानंदी बेर्डेनेही मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं आहे. मात्र त्यांनी आजवर कधीच एकत्र काम केलेलं नाही. अशातच अभिनयने नुकतीच बहिणीबरोबर काम करण्याबाबत सांगितलं आहे. अभिनयने झी नाट्यगौरव पुरस्कार सोहळ्यात हजेरी लावली होती. यावेळी त्याला भविष्यात बहीण स्वानंदीबरोबर काम करण्याबद्दल विचारलं तेव्हा इट्स मज्जा शो चालताना अभिनयने स्वानंदीबरोबर नक्कीच काम करायला आवडेल असं म्हटलं आहे. याबद्दल अभिनय असं म्हणाला की हो, एकमेकांबरोबर काम करायला नक्कीच आवडेल, पण ते सहजरित्या घडलं तर चांगलंच होईल. म्हणजे आम्हा दोघांना घेऊन नाटक करायचं असं म्हणून लिहिलं असं नको, कारण ते मला खूप उगाच किंवा मुद्दामून केल्यासारखं वाटेल. त्यातून चांगलं नाटक होईल अशी शाश्वती नसते. त्यामुळे चांगलं नाटक किंवा उत्तम साहित्य मिळावी, त्यात आमचं कास्टिंग उत्तम असावं तर आम्ही ते नक्कीच करू. या दरम्यान स्वानंदीने मन येड्यागत झालं आणि रिस्पेक्ट या चित्रपटातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. तर अभिनय अशी ही आशिकी, मन कस्तुरी रे, बांबू, रंपाट आणि बॉईज फोर यांसारख्या चित्रपटात झळकला आहे. सध्या रंगभूमीवर त्याचं आजीबाई जोरात हे नाटक जोरदार चालत असून या नाटकाला प्रेक्षकांकडूनही तुफान प्रतिसाद मिळत आहे. यात त्याच्याबरोबर अभिनेत्री निर्मिती सावंत, मुग्धा गोडबोले मुख्य भूमिकेत आहे. तर अभिनेता अभिनय बेर्डेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.